नमस्कार मराठी सर्वांच स्वागत आहे दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ एका जंगलात एका वडाच्या झाडावर बरीच माकडे राहत असत एकदा एक, एक गवळी दूध तूप लोणी यांनी भरलेली मडकी घेऊन ते विकायला होता थोडा वेळ विश्रांती घ्यावी म्हणून त्या वडाच्या झाडाखाली मडकी ठेवून तो निवांत झोपी गेला गवळी झोपला आहे आणि बाजूच्या मडक्यात दूध तूप तू, लोणी आहे हे त्या झाडावरील दोन माकड्यांनी पाहिले ती दोन माकडे खाली उतरली आणि त्यातील एक लोण्याचे मडके त्यांनी पळविले परंतु त्या मडक्यातील लोणी दोघांनी बरोबर अर्धे अर्धे वाटून घ्यायचे यावरून दोघात वाद सुरू झाला म्हणून हे लोणी दुसऱ्या को कोणाकडून वाटून घेऊ असे ठरून ते दोघे लोणी घेऊन एका बोक्याकडे आले बोक्याला आई संधी चालवून आली बोक्याने त्यांना लोणी सारखी एक तराजू आणण्यास सांगितला बोक्याने लोण्याचे दोन भाग करून टाकले एका पारड्यात लोणी जास्त झाले म्हणून वजन सारखे करतो असे दाखवून बोक्याने त्या पारड्यातले थोडे लोणी खाऊन टाकले त्यामुळे दुसऱ्या पारड्यात वजन जास्त झाले मग त्यातील थोडे लोणी खाल्ले असे का करता करता बोक्याने आलटून पालटून एक एका पारड्यातले लोणी खात सर्व लोणी संपविले माकडांना काहीच लोणी शिल्लक राहिली नाही आपण दोघे भांडलो त्याचा फायदा बोक्याने घेतला हे माकडांच्या उशिरा लक्षात आले तात्पर्य आपापसात आप भांडण केल्याने आपलेच नुकसान होते व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेलायकॉनला प्रेस करा धन्यवाद